या सर्वच एक्झरसाईज पाठीवरती झोपून आहेत आणि तुमचे lower belly fat, upper belly fat फार फास्ट कमी होतं. ह्या पाच मिनटाच्या एक्झर या एक्झरसाईजचा टायमिंग तुम्ही रिपीट करू शकतात. थ्री रिपिटेशन, टू रिपिटेशन करू शकतात, म्हणजे जवळजवळ ट्वेंटी मिनिट पण ह्या एक्झरसाईज होऊ शकतात. एकदा डावा पाय फोल्ड करायचा, तोच पाय सरळ स्ट्रेट. एकदा उजवा पाय सरळ स्ट्रेट, तोच पाय परत फोल्ड अशा. आणि कंपल्सरी अप्पर बॉडी उचलायची आहे यामध्ये. येस, काउंटिंग तुमचं तुम्हाला स्वतःला करायचं आहे. पहि तुम्ही बिगनर असाल तर थोडंसं हार्ड जाईल. पहिल्या दिवशी तुमचं शोल्डर, मान दुखण्याचा प्रय थोडंसं पेन होतील, पण दुर्लक्ष करा. होल्डिंग घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट तुम्हाला करायचं आहे यामध्ये. Same opposite. One, two, तोच पाय परत सरळ स्ट्रेट, तोच पाय fold. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Holding घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. आता यामध्ये alternate change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Holding, दोन्ही पाय fold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर पूर्ण उठायचं आहे. दोन्ही पंजांच्या मध्यभागी स्पर्श करायचा आहे. दोन्ही पाय जास्तीत जास्त अंतर घ्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen. Holding घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय फोल्ड, हिपला दोन्ही पाय फोल्ड. एकदा उजवीकडे टर्न करायचं, एकदा डावीकडे टर्न करायचं. Ankle touch. One two three, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen फिफ्टीनला holding. One two three four five. Same opposite holding. One two three four five. Relax. पिलू श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती, कंपल्सरी हिपला वरती उचलायचं आहे. One up and down, two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding ठेवा. सर्वांनी टाचा कंपल्सरी उचला यामध्ये. Yes, correct. सर्वांनी कंपल्सरी टाचा उचला. जेवढी हिप उचलता येईल तितकी उचला. Very good. One two three four five six seven eight nine ten. Ten nine eight seven six five four three two one. ह्या एक्झरसाईज तुम्ही डेली एक आठ दिवस सरळ प्रॅक्टिस करा. सलग एक आठ दिवस ह्याच एक्झरसाईज प्रॅक्टिस करा, नक्की रिझल्ट येऊन जाईल तुम्हाला. पण प्रॉपर करायचं आहे यामध्ये. आणि नाईटचं जेवण स्किप करा, आपोआप वेट लॉस होईल आणि ह्या एक्झरसाईजने इंचेस कमी होतात. डेली प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींना शेअर. Bye bye.